नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. वन विभागाची जी 2023साठीची वन विभागाची भरती प्रक्रिया प्रसिद्ध झाली होती, तर त्याच्यामधला जो सर्वेक्षक या पदासाठी गट कसाठीचे जे अपडेट आहे तर ते आलेलं आहे. 31 जानेवारी 2024 रोजीचं हे अपडेट आहे. प्रसिद्धीपत्रक तुम्ही बघू शकता, यवतमाळ जिल्ह्याचं हे आहे. सर्वेक्षक गट क पदासाठीची जी दिनांक 8/7/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती जाहिरात. त्याच्यानंतर दिनांक 31/7/2023 रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. ऑनलाईन परीक्षेमध्ये 45%पेक्षा जास्त गुण प्राप्त केलेल्या एकूण 30 उमेदवारांना दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आले होते. कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या 20 उमेदवारांना दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी व्यावसायिक चाचणीकरता बोलवण्यात येऊन त्यांची व्यावसायिक चाचणी घेण्यात आलेली आहे. सर्वेक्षक पदाकरता उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेत व व्यावसायिक चाचणीमध्ये मिळवलेले गुण एकत्रित करून सर्वेक्षक पदाकरिता उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादी www.maharashtraforest.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रादेशिक निवड समितीची मान्यता घेऊन सर्वेक्षक पदाकरता उमेदवाराची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल, याबाबत संबंधितांनी नोंद घ्यायची आहे. तर हे 31 जानेवारी 2024 रोजीचे यवतमाळ जिल्ह्याचं वन विभागाचं आलेलं अपडेट होतं. ज्या उमेदवारांनी वन विभाग यवतमाळ जिल्ह्याची परीक्षा दिलेली आहे सर्वेक्षक या पदासाठी, त्यांच्यासाठी आलेला हा अपडेटेड व्हिडिओ मी घेऊन आले होते. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून फॉर्म भरला होता ते कमेंटमध्ये सांगू शकता, म्हणजे त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. ही होती वन विभागाची माहिती. धन्यवाद.